अकोला शहरातील भगतसिंग चौक माळीपुरा परिसरात राहणारे रोहित धर्मराज संदलकर यांचं काल दुर्दैवी निधन झालं आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास अग्रसेन चौकात हा अपघात घडला होता.
अकोल्यातील अग्रसेन चौकात मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास रोहित संदलकर हे आपलं काम संपवून सायकलने घरी परतत होते. त्याचवेळी शहरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार अग्रसेन चौकात असलेल्या गतिरोधकाजवळ पाणी साचलं होतं आणि याच पाण्याचा अंदाज न आल्याने रोहित यांची सायकल घसरली आणि ते खाली पडलेत. या दुर्घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झालाय. रोहित यांच्या पश्चात त्यांची आई, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. ते मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. या घटनेमुळे संदलकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हा अपघात होता की नैसर्गिक आपत्ती याचा तपास पोलीस करीत आहेत. मृताच्या नातेवाईकांनी या घटनेची सखोल चौकशी करून शासनाने मदत करावी अशी मागणी केली आहे. रामदासपेठ पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
रोहितची आई आहे मी. माझा मुलगा अठ्ठेचाळीस वर्षाचा आहे. रोज हातमजुरी करायला जायचा. तो काल हा वादळी तुफान आलं, त्याच्यामध्ये तो प पडला की नेमकं आम्हाला काही एवढं माहीत नाही, पण मरून पडलेला होता पावसात, वादळी वाऱ्यात. आ- नाव रोहित संदलकर माझ्या मुलाचं. दोन मुलं आहेत, दोन लेकरं, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. हात हातमजुरीला जायचा तो. आम्हाला काहीतरी मदत करा साहेब, आमची परिस्थिती लई नाजूक आहे. त्याच्या हातमजुरीवर आम्ही कसंही पोट भरत होतो. आता तो नाही तर आमच्या आमच्या सुनेला कामाला जाऊन निघायला लागेल आता भांडे घासायला. आमच्या मेहरबानी करा, काहीतरी मदत करा आम्हाला. तुमची लई मेहरबानी होईल.
एका गरीब कुटुंबातील कर्ता पुरुष गमावल्याने संदलकर कुटुंबियांवर मोठं संकट ओढावलं आहे. या घटनेची निष्पक्ष चौकशी व्हावी आणि त्यांना योग्य न्याय मिळावा अशी मागणी आता जोर धरीत आहे.